नमस्कार, कांचन मधुकर या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मायराचं तोंड उतरलंय कारण आम्ही फिरायला आलोय, पण नेमकी पाऊस रिमझिम रिमझिम चालू आहे. है ना बाळा, पाऊस आलाय ना? काय आलाय? पाऊस आलाय, त्याच्यामुळे तिचं तोंड असं वाकडं तिकडे झालंय, नाही तर ती फ्रेश होती. आणि खूप छान मंदिर आहे, आम्ही तुम्हाला दाखवतोच. पण आता आमचे हे आहेत ना, ते गेले जर्किंग ठेवायला. म्हटलं आता आतमध्ये गेले थोडी पाऊस लागणार आहे ना, त्याच्यामुळं. आणि ते झाडाखाली पण नाही लागत आहे. आलेच आलेच, हे बघा. चला मग तुम्हाला दाखवतो. इतकं छान आहे ना, खूप छान आहे मंदिर.
काय? हा मंदिर भारी दाखव मंदिर.
हा, माझ्या भावाची चप्पल पचली ते माझी पण ठेवा वरती, माझी खाली आहे.
लय छान आहे बरं. खूप खूप छान आहे, खूप छान. इथं बघा हे शांत बसले, एकदम वातावरण पण छान आहे. म्हणजे खूप सारे लोक आहे आणि खूप छान वातावरण दिसतंय. वातावरण तर एकदम छान झालं आहे. इकडे एकदम झाड आहे बिड आहे, इकडे पार्किंग पण आहे.
किया जाता है कि भगवान श्री विष्णु जी की लाभ प्राप्त करें। श्री चारभुजा नाथ की। सभी श्रद्धालु अधिक से अधिक संख्या में इस पुण्य अवसर
काय पाहत होती?
पाणी नाही आहे त्याला ते.
हा ना, पाणी नाही. आणि मंदिराच्या बाजूने बघा इकडे छान केलेले नाही का असं, म्हणजे मंदिर तर एकच नंबर आहे. आता आम्ही चाललोय राऊंड मारायला, म्हणजे प्रदक्षिणा. कोरीव काम बी लई आहे. हा भारी ना. काय माहित नाही मला. प्रसादालय आहे ते, प्रसादालय आहे भैया. याची बिल्डिंग आहे पूर्ण इथं, प्रसादालय वगैरे छान आहे.
तिकडे जाऊ बसायला जागा आहे का?
योगदान 51 रुपए प्रति व्यक्ति निर्धारित किया गया है। भक्तगण 51 रुपये श्रद्धालु अधिक से अधिक संख्या में इस पुण्य अवसर का लाभ उठाएं। कपूर आरती सेवा का योगदान 51 रुपए प्रति व्यक्ति निर्धारित किया गया।
हो, कसे बसले.
सभी श्रद्धालु अधिक से अधिक संख्या में इस पुण्य अवसर का लाभ उठाएं।
<laughs> यांचे चालले भांडणं आता सध्या फोटोसाठी. फोटो अजिबात काढून देत नाही. फोटो नाही म्हणती, फोटो नाही. ये ये ये. पावसामुळे सगळे लोक आतमध्ये आलेले, पूर्ण मंदिर भरून गेलेलं एकदम आता.
या सुंदर अशा मंदिराला ओ पाणी यायला सटकतंय बर का.
हळूहळू चल बघ, सटकशन बारका. हळूहळू.
किती सुंदर मंदिर आहे, लाईट लावलं अजून छान वाटतंय. पण एवढंच का
खाली सटकायले.
सटकं पण आहे आणि पब्लिक जास्त आहे. एवढं छान मंदिर आहे. आता आम्ही चाललो फिरून, कारण गर्दी पण खूप आहे आणि पाऊस पण भीरभीर चाललाय.
व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा. झूम कर. ते बघ गाड्या उचलून राहिले. झूम कर, झूम कर.
अयो खरंच गाडी उचलताय रे.
आपण येत लावणार होतो ना.
हा बरं झालं पार्किंगला लावले. हे बघ नेली उचलून. हे गाड्या पळू राहिल्या आता.
गाड्या उचलून राहिले. आता ते आतमध्ये निवांत बसले, पण नो पार्किंग लावले ना त्यांनी.
मायरा बाय बाय कर.
चला बाय कर, बाय बाय बाय.